आज आपण पनीर भुर्जी, डाळीची आमटी, त्याचबरोबर बीटची कोशिंबीर, चपाती भात अशी एक व्हेज नॉर्मल थाळीच आपण बघणार आहोत. पण तर त्यासाठी पहिला आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. मी इथं एक चार चमचे तुरीची डाळ, दोन चमचे मुगाची डाळ, त्याचबरोबर एक बटाटा मध्यम आकाराचा साल काढून मी टाकलेला आहे, एक मूठभर वाटाणा, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि त्याचबरोबर दोन शेवग्याच्या शेंगा असा मी कुकर लावून घेतलेला आहे. आता मी इकडं दूध गरम करायला ठेवत आहे. तर दूध सुरुवातीला आपल्याला उकळून घ्यायचं. दूध उकळलं गेलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये व्हिनेगर घालून त्याला फाडून घ्यायचं आहे. आपण पनीर इथं घरीच बनवणार आहोत, तर घरच्या घरी आणि छान मऊसूत पनीर कसं बनवायचं हे देखील आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत. तर भाजीची तोपर्यंत आपण तयारी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथं पहिला चॉपिंग करून घेत आहे. एक दोन मध्यम आकाराचे मी इथं टोमॅटो घेतलेले आहेत आणि शिमला मिर्च मी अशी थोडी लांब लांबच चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं टोमॅटो देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. दोन टोमॅटो, दोन कांदे आणि दोन मोठ्या आकाराच्या शिमला मिर्च असं आपल्याला समप्रमाणात चिरून घ्यायचं आहे. आता आपलं चॉपिंग झालेलं आहे, तोपर्यंत आपण आता दूध देखील आपलं उकळलेलं आहे आणि डाळीचा कुकर देखील आपला झालेला आहे. तर मी एक अर्धी वाटी पाण्यामध्ये एक दोन मोठे चमचे व्हिनेगर घातलेलं आहे. डायरेक्ट व्हिनेगर घालायचं नाही, नाहीतर मग पनीर आपलं रबरसारखं तयार होतं. त्यामुळं पाण्यामध्ये व्हिनेगर टाकूनच मग त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि गॅस चालू ठेवायचा नाही. गॅस जरी चालू ठेवला तरी आपलं पनीर जे आहे ते रबर टाईप असं रबरी होतं. त्यामुळे गॅस बंद करूनच मग आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला लगेच थंड पाणी देखील ओतायचं आहे, जेणेकरून ते ओव्हरकुक होऊ नये किंवा त्याचा जो व्हिनेगरचा जो स्मेल असतो तो निघून जातो आणि आपल्याला छान असं घट्ट पिळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला तसंच चाळणीत ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणी टाकून घ्यायची. तर इथं एका कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे बारीक चिरलेली, त्याचबरोबर बारीक चिरलेला आपला जो कांदा होता तो घालून छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला गेला की मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडा अर्धा परतला गेला की त्याच्यामध्ये आपल्याला शिमला मिर्च टाकून घ्यायची आहे. आता कांदा आपला थोडा परतला गेलेला आहे. आता मी शिमला मिर्च घालून थोडं परतून घेणार आहे. फार आपल्याला ओव्हरकुक करायची नाही आहे शिमला मिर्च, थोडी मध्यमच आपल्याला शिजवायची आहे. फक्त आत्ता कांद्याबरोबर थोडी त्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, ती देखील आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट परतली गेली की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, एक मोठा चमचा आपल्याला गरम मसाला आणि त्याचबरोबर घरचं लाल तिखट आपल्याला घालायचं आहे. मी इथं दोन चमचे घातलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्याचबरोबर आपण जे बारीक चिरलेले टोमॅटो होते ते देखील याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. टोमॅटो मात्र चांगला परतला गेला पाहिजे.
टोमॅटो परतून थोडे कडेने सुटायला लागला की मग त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जे आपलं पनीर बांधून आपण ठेवलेलं होतं ते मी हाताने फोडून मोकळं करून घेतलेले आहे. ह्याला किसण्याची किंवा असं स्मॅश करण्याची काही गरज नाही, नुसते हाताने जरी फोडलं तरी ते छान अगदी फुटलं जातं, कारण ते ताजं ताजं पनीर मऊ मऊ असतं आणि ते लगेच आपलं एकजीव होतं भुर्जीमध्ये. त्यामुळे ते अशा पद्धतीनेच तुम्ही पनीर करा. जर तुम्हाला असं पनीर बनवायचं नसेल तर तुम्ही तयार पनीर देखील वापरू शकता, पण मग तेव्हा पनीर आपल्याला किसून घ्यावं लागेल, म्हणजे ते छान आपल्या भाजीमध्ये सगळ्या मिक्स होतं. आता मी पनीर घालून त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून एक पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून दिलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण आमटीची तयारी करणार आहोत. तर एका कढईमध्ये मी तेल तापून त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता याची फोडणी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हिंग घातलेले आहे आणि लसूण पाकळ्या इथं मी ठेचून घातलेल्या आहेत. तर एक चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट असं घालून ते छान परतून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये डाळीचे पाणी दोन पळी ओतायचं आहे आणि तोवर म्हणजे जेणेकरून फोडणी आपली करपली जाणार नाही. आता मी इथं बटाटा त्या डाळीतच स्मॅश करून घेतलेले आहेत. शेवग्याच्या शेंगा मी बाहेर काढून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा देखील मी अशा पद्धतीनेच घालते. जर तुम्हाला शेंगा खायला आवडत असतील तर तुम्ही अखंड शेंगा आहेत तशा त्याच्यामध्ये घालू शकता, पण माझ्या घरी शेंगा खाल्ल्या जात नाहीत, त्यामुळे मी त्या त्याचा पल्प काढून घेते आणि तो त्याच्यामध्ये आमटीमध्ये घालते. आणि त्याच्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून आपल्याला आमटी उकळून छान घ्यायची आहे. आता इथं मी कोशिंबीरची तयारी करत आहे. त्यासाठी मी एक एक बीट किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार थोडीशी साखर आणि थोडं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर इथं मी मिरची कुटून घातलेली आहे. तुमच्याकडे जर ठेचा असेल तर तुम्ही तो देखील घालू शकता. आणि एक छोटा चमचा मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्याचबरोबर याच्यात मी लिंबाचा रस देखील घातलेला आहे. आता ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. या कोशिंबीरमध्ये मी दह्याचा वगैरे वापर केलेला नाही, त्यामुळे अगदी डाएटला सलाड म्हणून तुम्ही अशा पद्धतीने कोशिंबीर देखील करून खाऊ शकता. आता आपलं ताट जे आहे ते तयार झालेले आहेत. मी इथं गरम गरम चपाती आणि भात बनवून घेतलेला आहे. तर ही आपली पनीरची भुर्जी, त्याचसोबत आपली डाळीची आमटी आणि जी सलाड आहे, सलाडच्या जागी तुम्ही अशा पद्धतीने कोशिंबीर देखील ट्राय करू शकता, की जे सलाड खायला कंटाळतात वगैरे तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे आणि हेल्दी देखील आहे. बाकीचं काही नाही आहे. लहान मुलं खाणार असतील तर मिरची ऑप्शनल आहे. तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीने.